नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव, नारायणगाव जुन्नर ओतूर टोमॅटो बाजारभाव, लेटेस्ट अपडेट मंचर टोमॅटो बाजारभाव, पुणे मोशी टोमॅटो बाजारभाव, खेड चाकण टोमॅटो बाजारभाव, गुलटेकडी टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभावाचे दर जे रखडलेले होते, आता टोमॅटो बाजारभावाच्या दरामध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. पनवेलमध्ये आज सर्वाधिक बाजारभाव पाच हजार रुपये प्रति क्विंटल. कॅरेटप्रमाणे आपण बघितलं तर सातशे ते हजार रुपये प्रति कॅरेटप्रमाणे बाजारभाव आजच्या टोमॅटो मार्केटला मिळायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा शॉर्टेज मार्केटमध्ये येणार आहे आणि टोमॅटोच्या बाजारामध्ये आपल्याला प्रचंड तेजी पाहायला मिळणार आहे. खरीपामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे टोमॅटो प्लॉट बऱ्यापैकी आता संपत आलेले आहे. नवीन लागवडीसुद्धा यावेळी सीझनला कमी आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे पुणे मार्केट. बावीसशे तेवीस क्विंटल अवकाळी एक हजार ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे शहरामध्ये सरासरी दर दहा ते अठरा रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर खेड चाकण दोनशे पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. खेड चाकणमध्ये सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट रेट. अहिल्यानगर दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाळी एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमधील आजचा tomato market rate. Panvel tomato market आठशे पंचावन्न क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये. सोलापूर टोमॅटो मार्केट चारशे सत्तेचाळीस क्विंटल अवकाळी एक हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर दहा ते अठ्ठावीस रुपयापर्यंतचा latest tomato market rate. Nagpur market सहाशे दहा क्विंटल अवकाळी आठशे दहा ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर आठ रुपये ते अठरा रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर दोन हजार, संगमनेर दोन हजार, खेड चाकण पंचवीसशे, राहता पंधराशे रुपये, कळमेश्वर दोन हजार, पुणे पिंपरी दोन हजार, पुणे अठराशे रुपये, अमरावती पंधराशे रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं पुणे पिंपरी दोन हजार, कामठी पंचवीसशे चाळीस, हिंगणा दोन हजार पाचशे रुपये, त्याचप्रमाणे पनवेल पाच हजार, इस्लामपूर दोन हजार, भुसावळ बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.